आता सुटला आणि सात मध्ये तीन गाड्या पळतायत. आठ गाड्या होत्या, पाच जण थांबले, इकडं तिघ जण पळतायत, तिघात लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते, काळ गाजवलाय आणि अजून गाजवतोय असा तेजाभाय. गाडी क्रमांक सातचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी वाडेश्वर प्रसन्न मेहबूब ग्रुप वाडे सातारा या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी तेजाने गाडी सेमीसाठी पात्र विजेत्या बैलगाडी मालकाचं हार्दिक अभिनंदन. मगाजी सुंदर अशी गाडी पळाली दिगंचीकरांचा रॉकी आणि त्यांच्यासोबत मलकापूर कराडकरांचा गजा. सुंदर अशी गाडी पळवली डीजे भालुडेवर राजेवाडीकरांनी, त्याबद्दल भालूसाठी प्रदीप अण्णा सुर्वे कराड मलकापूर यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि समालोचकांनी त्यांना पाचशे दिलेत, मनपूर्वक धन्यवाद. येऊ द्या गाड्या, येऊ द्या गाड्या, येऊ द्या. चला आठ ते पंधराचे बैलगाडी मालक गाड्या.